दिवाळी म्हटलं की घराघरात फराळाची रेलचेल असते. एकमेकांच्या घरी मिठाई आणि शुभेच्छांची देवाणघेवाण होते. या सर्वात कायम खास असणारी एक गोष्ट म्हणजे सोनपापडी. या मिठाईला तुम्ही कितीही नावं ठेवा, कितीही मीम्स बनवा किंवा ट्रोल करा, सोनपापडी आणि दिवाळी या कॉम्बिनेशनकडे तुम्ही कानाडोळा करू शकत नाही. दिवाळी आणि सोनपापडीची ही जोडी आताही कायम आहे. सोनपापडी पाहून काही लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं तर काहींचा चेहरा पडतो. सोनपापडी आवडो किंवा न आवडो, दिवाळी आली की सोनपापडी तुमच्या घरी येणारच, हे मात्र नक्की असतं. बेसन, तूप आणि साखरेपासून तयार होणारी ही मिठाई संपूर्ण भारतात उपलब्ध आहे. सोनपापडीला देशभरात सोहन पापडी, पतिसा, सोनपापडी, सुनपापडी किंवा शोमपापडी असं म्हणूनही ओळखलं जातं. पण ही मिठाई नेमकी आली कुठून, तिचा इतिहास काय, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. सोनपापडी ही फक्त दिवाळीचीच मिठाई आहे का? तर असं नाही. भारतीय खाद्य संस्कृतीचे जाणकार जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापक पुष्पेश पंत याबाबत माहिती देतात. ते म्हणाले की सोनपापडी फक्त दिवाळीपुरतं मर्यादित नाही, ही मिठाई आपल्याला वर्षभर सगळीकडे सहज उपलब्ध असते. तुम्हाला सोनपापडीचे पॅकेट शेजारच्या दुकानांपासून ते विमानतळ आणि रेल्वे स्थानकांपर्यंत सहज आढळून येतील. पंत पुढे सांगतात, सोहनपापडीमध्ये दूध नसते, ती बेसन आणि साखरेपासून बनवली जाते, त्यामुळे सहा महिन्यांपर्यंत टिकते. म्हणूनच अनेक मोठे ब्रँड सोनपापडी देशोदेशी निर्यात करतात. मोतीचूर लाडू किंवा काजू कतलीप्रमाणेच ही देखील प्रत्येक कार्यक्रमातील मिठाई आहे. खाद्य परंपरांवर संशोधन करणारे चिन्मय दामले सांगतात की सोनपापडी इतर मिठाईंच्या तुलनेत स्वस्त असते आणि मोठ्या प्रमाणावर तयार केली जाते, म्हणूनच दिवाळीसह इतर उत्सवातही सर्वाधिक वाटली जाते. त्यामुळेच लोक घराघरातली मिठाई म्हणून तिची थट्टाही करतात. पुष्पेश पंत यांच्या मते या मिठाईचं मूळ पंजाबमध्ये आहे आणि ती पतिसा या मिठाईशी संबंधित आहे. प्राध्यापक पंत सांगतात, पतिसा बनवणं काही सोपं काम नव्हतं. जुन्या पंजाबी घरांमधील ही एक आठवणच आहे. साखरेच्या पाकाला वारंवार फेटून ताणून बारीक रेषा तयार केल्या जातात. हाच रेषेदार पोत सोनपापडीला वैशिष्ट्यपूर्ण बनवतो. ते पुढे सांगतात, तुम्ही आपल्या लहानपणी खाल्लेले बुढीचे बाल म्हणजेच कॉटन कॅन्डी किंवा गजक आठवतच असेल. या मिठाई मागचं तंत्र ही अगदी तसंच आहे. पूर्वी हे सर्व हाताने बनवलं जायचं, पण आता मशीनमुळे काम सोपं झालं आहे. पंत सांगतात, पंजाबमध्ये बेसन लाडूंसोबत पतिसा बनवला जायचा आणि नंतर तोच हळूहळू सोनपापडीत रूपांतरित झाला. मात्र दोघांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे रेषेदार पोत आणि साखरेची गोडी. पंत यांच्या मते सर्व काही बाहेरून भारतात आलं असं नाही, तर अनेक गोष्टी अविभाजित भारतात आधीपासूनच अस्तित्वात होत्या. चिन्मय दामले याबाबत बोलताना सांगतात, सोनपापडीचं मूळ पर्शियन मिठाई पश्मक मध्ये आहे. पश्मक म्हणजे लोकर सारखं. लोकरीचा धागा जसा बारीक धाग्यांपासून तयार झालेला एक नरम धागा असतो, अगदी तसंच सोनपापडीच्याही बाबतीत आहे.
ती देखील अनेक रेषांनी तयार झालेली मिठाई आहे. एकोणीसव्या दशकात पर्शियन व्यापारी मुंबईच्या गल्लीबोळात पश्मक विकत असत. एस एम एडवर्ड्स यांच्या बायवेज ऑफ बॉम्बे या पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. पश्मकमध्ये साखर, सुकामेवा, पिस्ता आणि वेलचीचा सुगंध असायचा. दामले सोहन शब्दाचा संबंध संस्कृतमधील शोभन म्हणजे सुंदर याच्याशी जोडतात. याबाबत दामले म्हणाले, मिर्झा गालिब यांच्या एका पत्रात त्यांनी बाजरीच्या हलव्याचा उल्लेख केला आहे. त्यात सोहन शब्दाचा उल्लेखही आढळतो. चिन्मय दामले सोनपापडीचा संबंध पर्शियन सोहन हलव्याशी असण्याची शक्यता देखील सुचवतात. ही मिठाई पर्शिया आणि तुर्किस्तान मार्गे भारतात आली असावी असं त्यांना वाटतं. दामले सांगतात, सोहन हलवा गव्हापासून बनतो आणि घट्ट असतो, तर सोनपापडी बेसनापासून तयार होते आणि रेषेदार असते. अठराव्या शतकात अवधमध्ये सोहन पापडी बनवायला सुरुवात झाली आणि ती चार प्रकारच्या सोहन मिठाईंपैकी एक मानली जायची. वीसव्या शतकांपर्यंत बिहार आणि बंगालमध्ये, विशेषतः बक्सरमध्ये ती प्रसिद्ध झाली. दामले यांनी आणखी एका गोड पदार्थाचा उल्लेख केला, ज्याचं नाव आहे सौंद हलवा. हा पदार्थ अठराव्या शतकात नायजेरियातून रामपूरपर्यंत पोहोचला. मात्र हा पदार्थ सोनपापडीपेक्षा वेगळा होता असं ते सांगतात. दिवाळीच्या काळात सर्वात जास्त मीम्स मध्ये येणारी मिठाई म्हणजे सोनपापडी. सोनपापडीवरून अनेक मजेशीर मीम्स सोशल मीडियावर पाहायला मिळतात. ऑफिसमध्ये दिवाळीच्या बोनससह मिळणारी, घरात जास्त आलीये म्हणून पाहुण्यांकडे, ओळखी पाळखीच्यांकडे पुढे ढकलण्यात येणारी मिठाई म्हणूनही ती ओळखली जाते. इतकी थट्टा मस्करी होऊनही तिचं महत्व आणि गोडवा मात्र कायम आहे. दामले सांगतात, सोनपापडी मोठ्या प्रमाणावर तयार केली जाते. ती स्वस्त असते आणि दुधाशिवाय बनवल्याने जास्त काळ टिकते. म्हणूनच लोक दिवाळीत सोनपापडी उदारपणे वाटतात. जवळजवळ प्रत्येक घरात सोनपापडीचा एक डबा तर पोहोचतो आणि त्यामुळेच की काय दिवाळीचं ठरलेलं गिफ्ट म्हणून तिची थट्टाही करतात. सोनपापडीची कथा दोन संस्कृतींना जोडते. पुष्पेश पंत हे तिचा संबंध भारतातील पंजाबच्या पतीसाशी जोडतात, तर चिन्मय दामले तिचं नातं पर्शियातील पश्मक मिठाईशी असल्याचं सांगतात. मात्र हे सांगत असतानाच ते दोघेही एका गोष्टीवर सहमत होतात, ती म्हणजे सोनपापडीचे बारीक रेषे आणि तोंडात विरघळणारी चव हीच तिची खरी ओळख आहे. पुढच्या दिवाळीत सोनपापडी खाताना तिच्या या गोड इतिहासाची आठवण करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमची आवडती मिठाई कोणती आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.